तुका केवढा केवढा, तुका आकाशा एवढा.
रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण श्री क्षेत्र देहूमध्ये आलोय. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी कीर्तनाची गोडी किंवा कीर्तनाचं महत्व सांगताना बरेच अभंग लिहिले. त्यापैकी एक अभंग मी तुमच्या समोर आज सादर करणार आहे, तो असा: नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन अनेक असता साधन, वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो येथे. रामकृष्ण हरी.